स्विगी आणि इन्स्टामार्ट या कंपन्यांच्या स्थानिक डिलिव्हरी कामगारांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात भारतीय जनता पार्टीने कामबंद आंदोलनाला आपला पाठिंबा जाहीर केला आहे. जोपर्यंत कामगारांच्या मागण्या मान्य होत नाहीत आणि त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली हे काम बंद आंदोलन सुरूच राहील असा ठाम विश्वास भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील आणि पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव यांनी व्यक्त केला. तसेच कंपनी प्रशासन अशाच प्रकारे कामगारांवर अन्याय करत असेल तर बॅन स्विगी हे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला. पनवेलमध्ये कार्यरत असलेल्या स्विगी आणि इन्स्टामार्टच्या डिलिव्हरी पार्टनर्सवर वारंवार अन्याय होत असल्याच्या तक्रारीनंतर त्यांनी काम बंद आंदोलन सुरू केले होते. दरम्यान कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या तीन मुलांना कंपनीने लक्ष्य करून कामावरून काढून टाकले होते. कंपनी प्रशासन हे न्याय हक्कासाठी आवाज उठवणाऱ्यांचा आवाज दाबण्याचे काम करत आहे. हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्व कामगारांनी आमदार प्रशांत ठाकूर यांची भेट घेतली होती. या संदर्भात भाजपने सत्तावीस तारखेला कंपनीला पत्र देऊन तीन तारखेपर्यंत मुदत दिली होती की त्यांनी प्रश्नावर बैठक घ्यावी आणि कामावरून काढलेल्या मुलांना पुन्हा रुजू करावे. मात्र कंपनीने कोणताही प्रतिसाद दिला नाही. काम बंद आंदोलन सुरू झाल्यानंतर कंपनीने बाहेरून कामगार मागवून डिलिव्हरी करण्याचा प्रयत्न केला. स्थानिक कामगारांनी हा प्रयत्न थांबवला. या सर्व पार्श्वभूमीवर मंगळवारी भाजपचे पदाधिकारी स्विगी आणि इन्स्टामार्टचे डिलिव्हरी करणारे स्थानिक कामगार यांची पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्यासोबत मध्यस्थीसाठी बैठक झाली. मात्र कंपनी प्रशासन आडमुठेपणाने वागत असून कोणत्याही मागण्या मान्य करण्यास किंवा कामावरून काढलेल्या मुलांना परत घेण्यास इच्छुक नसल्याचे समोर आले आहे. या बैठकीनंतर भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील आणि पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव यांनी कामगारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याची ग्वाही दिली आणि हे काम बंद आंदोलन असेच सुरू राहील असे सांगितले. यावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, आमदार प्रसाद लाड यांचे जनरल सेक्रेटरी भालचंद्र साळवी, उमेश इनामदार, उपाध्यक्ष प्रीतम म्हात्रे, शहर सरचिटणीस रुपेश नागवेकर, प्रशांत शेटे, प्रवीण मोरबाळे, अमेय देशमुख, युवा मोर्चाचे पनवेल शहर अध्यक्ष हिमेश बहिरा, आदित्य देशमुख उपस्थित होते.
स्विगी-इंस्टामार्ट हे पनवेल स्विगी इन्स्टामार्टचे जे डिलिव्हरी पार्टनर्स आहेत ह्यांच्यावर वारंवार होणाऱ्या अन्यायासाठी त्यांनी स्ट्राईक छेडलेला आणि कंपनी दरवेळेला त्यांच्याकडे अन्याय करत आली आहे आणि ही सगळी स्थानिक मुलं आहेत. या स्थानिक मुलांच्या न्याय हक्कासाठी हे आम सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्याकडे आले होते आणि याच्यात असं जाणवलं की काही ठराविक मुलं जी आहेत की जी सगळ्यांच्या न्याय हक्कासाठी लढतात त्यांना टार्गेट करून कंपनीने तीन मुलांना कंप कामावरनं काढले. खरं तर हे कामगार नाहीच आहेत, हे गिग वर्कर्स आहेत, त्यांचे डिलिव्हरी पार्टनर्स आहेत. पण कंपनी काय करते की दुसऱ्यांसाठी जो न्याय हक्कासाठी आवाज उठवतो त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात. आणि आज आपण आजच्या आधी सत्तावीस तारखेला कंपनीला एक लेटर दिलं होतं की तुम्हाला तीन तारखेपर्यंत आपण एक मुदत देतोय की ह्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी एक बैठक घ्यावी आणि या त्या तीन मुलांना परत कामावर रुजू करावं. पण असं आढळलं की कंपनीकडनं काहीही रिस्पॉन्स नाही, त्यांना स्थानिक लोकांशी किंवा यांच्या डिलिव्हरी पार्टनरशी काही घेणं देणं नाही. म्हणून आज चार तारखेला या सगळ्या कामगारांनी काम बंद आंदोलन असं केलं आणि जेव्हा काम बंद आंदोलन चालू केलं तेव्हा ह्या कंपनीनी बाहेरची माणसं येऊन डिलिव्हरी परस्पर करायचा प्रयत्न केला. ह्या सगळ्या स्थानिक मुलांनी ते काम थांबवलं. आम्ही आज समंजसपणे आपले सिनियर पी आय ठाकरे साहेबांकडे आलो आणि ह्या मध्यस्थी करून ह्याचा वाट करण्याचा प्रयत्न केला, पण कंपनीचं प्रशासन खूप ॲडॅमेंट आहे आणि ते कुठलीही मागणी किंवा या मुलांना परत घेण्यासाठी इच्छुक नाही आहे. त्यांचे टेक्निकल काही पॉईंट्स आहेत, काही फेक I DS आहेत, काही इन्शुरन्सचे इश्यूज आहेत, पगाराबद्दल इश्यूज आहेत, या सगळ्या मागण्या तर आहेतच, टेबलावर एकत्र बसून त्या चर्चा करता येतील, पण कंपनीची कुठलीही प्रकारची चर्चा करायची मनस्थिती दिसत नाहीये. म्हणून आज आम्ही कामगारांच्या पाठी ठामपणे उभे आहोत आणि हे आंदोलन असंच चालू राहील. सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही स्विगी इन्स्टामार्टच्या पूर्ण स्टाफच्या पाठी ठामपणे उभे आहोत.
आपल्या देशामध्ये जे डिलिव्हरी ॲप सुरू झालेले आहेत त्या डिलिव्हरी ॲपच्या मध्ये बिझनेस पार्टनर या गोंडस नावाखाली अनेक गरीब गरजू तरुणांवर अत्याचार होऊ लागलेले आहेत आणि या अत्याचारांना वाचा फोडण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे आमदार माननीय प्रशांतजी ठाकूर साहेब, मुंबईमध्ये हेच कार्य आमदार प्रसादजी लाड साहेब आणि त्यांचे जनरल सेक्रेटरी भालचंद्र साळवी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. गेल्या गेल्याच महिन्यामध्ये झेप्टोचं जे आंदोलन आहे, जे झेप्टो डिलिव्हरी ॲप आहे, त्याचं आंदोलन आपण सर्वांनी एकत्र राहिल्यामुळे यशस्वी ठरलेलं आहे. माझी या मुलांनाही विनंती आहे की आपली एकी हेच आपलं बळ आहे. ना ते या ज्या मुजोर कंपन्या या आपल्याला नमवू पाहत आहेत, या मुजोर कंपन्यांना आपण सर्वजण एकत्र येऊन या मुजोर कंपन्यांना आपण नमवायचं आहे. त्यांचे जे अत्याचार आहेत ते संपवायचे आहेत. आणि माझी नागरिकांनाही विनंती आहे, गेल्या वेळी आम्ही बॅन बॅन झेप्टो हे आंदोलन सुरू कर केलं आणि एक दिवसामध्ये त्यांची दिल्लीची मॅनेजमेंट माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांना येऊन भेटून तो विषय सोडवला गेला. तसंच आम्ही लव हे जर उद्यापर्यंत ऐकले नाही तर बॅन स्विगी हे आंदोलन आम्ही भारतीय जनता पार्टीच्या I T सेलकडनं सुरू करू आणि भारतीय जनता पार्टी या संपूर्ण आंदोलनामध्ये या संपूर्ण मुलांच्या आणि मुलांच्या कुटुंबियांच्या मागे ठामपणे उभे राहू, एवढी ग्वाही मी या, या निमित्ताने आत्ता देतो.